सोहोली-तोंडोली पूल पाण्याखाली, पुलाची उंची वाढवण्याची मागणी. कडेगाव तालुक्यातील नांदणी नदीवरील सोहोली-तोंडोली पूल पाण्याखाली गेल्याने या मार्गावरून होणारी वाहतूक इतर मार्गाने वळवण्यात आली आहे. खटाव तालुक्यातील औंध येथील ग्रामदेवतेच्या तलावातून उगम झालेली नांदणी नदीवर कडेगाव तालुक्यातील हिंगणगाव बुद्रुक इथं माजी आमदार भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या प्रयत्नातून 1997 साली तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या हस्ते डोंगराई साखर कारखान्याचे भूमिपूजन व हिंगणगावच्या तलावाचा घळभरणी कार्यक्रम करण्यात आला. 0.75 TMC पाणीसाठा असलेल्या या तलावामुळे कडेगाव तालुक्यातील रायगाव, हिंगणगाव बुद्रुक, येडे, उपाळे मायणी, उपाळे वांगी, तोंडोली, सासपडे, विहापूर, बेलवडे, निमसोड, सोहोलीपर्यंत पोटपाट तयार करून पाणी सोडण्यात येतं. पुढे विहापूर, शाळगाव व बेलवडे, उपाळे मायणी या गावच्या मधून टेंभू योजनेचा कॅनॉल जाणार होता, परंतु तो 4 किलोमीटरवरून येडे रायगावच्या मधून हिंगणगाव बुद्रुक तलावात सोडण्यात आले. पृथ्वीराज बाबांच्या अथक प्रयत्नातून या तलावाला संतुलित तलाव मान्यता देण्यात आली. या तलावातून पुढे टप्पा क्रमांक 2 माहुलीला टेंभूचे पाणी जाते. हा तलाव संतुलन तलाव असल्याने कायम भरलेला असतो. त्यामुळे औंध, भूषणगड, पुसेसावळी, राजाचे कुर्ले, बोंबाळेवाडी, शाळागाव, येडे, बेलवडे, विहापूर, रायगाव, उपाळेवांगी, तोंडोली या परिसरातील पावसाचे पाणी छोट्या मोठ्या ओढ्यातून नदीला मिळते. त्यामुळे उपाळे मायणी, सासपडे, सोहोली, चिखली या गावातील नांदणी नदीवरील पुलाची उंची कमी असल्याने या नदीवरील पुलावरून कायम पाणी वाहत असते. नदीला पूर आल्यानंतर तोंडोली, ढाणेवाडी, उपाळे मायणी, तोंडोली, केकताईनगर, चिखली, सासपडे आदी गावांचा कडेगाव तालुकाशी संपर्क तुटतो. यामुळे तालुक्याला जाण्यासाठी कायम या गावांना त्रास सहन करावा लागत असतो. म्हणून सोहोली तोंडोली आणि सासपडे तोंडोली या पुलाची उंची वाढवण्यासाठी मागणी वारंवार होऊन सुद्धा प्रशासनाकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत आहेत. या मागणीचा फेरविचार करून पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. अन्यथा ग्रामस्थ ग्रामस्थांच्या हटके स्टाईलनं आंदोलन करतील असा इशाराही प्रशासकीय यंत्रणेला देण्यात आला आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.